दिल्लीतून. विधानसभेची निवडणूक तोंडावर आली आणि त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातल्या एनडीएच्या खासदारांशी संवाद साधला. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी मोदींनी महायुतीच्या खासदारांना कानमंत्र दिलाय. काल संसदेतील चर्चा संपल्यानंतर मोदींनी महायुतीच्या खासदारांशी संवाद साधला. जनसंपर्क वाढवा, विरोधकांचा खोटा प्रचार खोडून काढा, त्यांच्या खोट्या प्रचाराला आक्रमकपणे प्रत्युत्तर द्या असा सल्लाच मोदींनी खासदारांना दिलाय. पहिल्यांदाच खासदार झालेल्या नेत्यांचा अनुभव देखील मोदींनी जाणून घेतला. पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ, अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, पालघरचे खासदार हेमंत सावरा आणि जळगावच्या खासदार स्मिता वाघ यांचे अनुभव मोदींनी जाणून घेतले. या बैठकीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल हे देखील उपस्थित होते. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जनसंपर्क वाढवा आणि खोटा प्रचार खोडून काढा अशा सूचना आणि कानमंत्रच यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. मिशन फॉर्टी फायचं खरं तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कशा पद्धतीनं मोदींनी खासदारांना कानमंत्र दिलाय. अर्थसंकल्पातील योजना, आधी जाहीर केलेल्या लागू केलेल्या योजना मतदारांपर्यंत पोहोचवा, तर विरोधकांकडनं पसरवण्यात येणाऱ्या खोट्या नॅरेटिव्हला उत्तर द्या अशाही सूचना केल्या आहेत. तर लोकांच्या मनात निर्माण झालेला संभ्रम दूर करा अशाही सूचना केलेल्या आहेत. नाशिक महामार्गावरती जाणाऱ्या वाहनांनाही या प्रकल्पाचा फायदा होतोय हे सांगा. विधानसभा निवडणुकीआधी बूथ लेव्हलवरती काम करा अशाही सूचना केल्या आहेत. तर प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचा आणि जनसंपर्क वाढवा अशाही सूचना केलेल्या आहेत. तर शिंदे फडणवीस अजित पवार यांची काल रात्री उशिरा बैठक झाली. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी चर्चा झाली आहे. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. NDTV मराठीला सूत्रांनी दिलेली ही माहिती आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये सध्याच्या राज्यातल्या पावसाच्या स्थितीवरती चर्चा झाली अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर राज्यात अतिवृष्टी, त्यासदृश झालेला पाऊस, त्यामुळे झालेलं नुकसान आणि मदत ती किती स्वरूपात करायची या संदर्भात बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. या बैठकीत इतर कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही अशीही माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी सर्व नेते राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. आज सकाळी आढावा घेतला जाईल. मात्र काल आपण पाहिलं होतं पुण्यामध्ये अक्षरशः जोरदार आणि धुवाधार अशा स्वरूपाचा पाऊस कोसळला होता आणि त्याचा फटका हा अर्थातच स्थानिकांना बसला.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात झालेला हा पाऊस आणि त्यानंतर आता या सगळ्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. कुठे कुठे किती स्वरूपाचा पाऊस झालाय आणि काय स्वरूपाची मदत ही या पावसानंतर आता दिली जाऊ शकते यावरती सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, अतिशय खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे, काय स्वरूपाची मदत दिली जाईल आणि कुठे कुठे ही मदत दिली जाणार या संदर्भात चर्चा झाली असं कळतंय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं तर जर आपण पाहिलं तर मग काल अजित पवार हे पुण्याचा दौरा करून आल्यानंतर थेट त्यांचा ताफा हा वर्षा या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी वळवला. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील वर्षा निवासस्थानी दाखल झाले. जर आपण पाहिलं तर मग पावसाचा आढावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यामध्ये जाऊन घेतला आणि ह्या पावसाचा आढावा दरम्यान नेमकी काय मदत केली जाऊ शकते त्याचं त्या संदर्भातली चर्चा या बैठकीमध्ये केली असल्याची माहिती मिळते आहे. नेमकी कशा प्रकारे मदत केली जाऊ शकते, कारण का जे पूरग्रस्त झाले, ज्यांना फटका बसला त्यांना किती रुपयांची मदत केली जाऊ शकते याची देखील चर्चा केली असल्याची माहिती मिळते. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे की दिल्लीमध्ये केंद्रीय नीती आयोगाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जाणार आहेत. मात्र अजून एक महत्त्वाचा विषय यामध्ये मांडला जाऊ शकतो तो म्हणजे की ज्या आपला मंत्रिमंडळाचा विस्तार आहे उरलेला या महायुतीच्या सरकारचा, तो कदाचित पूर्ण केला जाऊ शकतो आणि त्याची देखील चर्चा या बैठकीमध्ये झाली असल्याची माहिती मिळते.
हम्म हम्म
त्यामुळे या बैठकीदरम्यान नेमकी काय कारणं आहेत हे या तिघांनाच माहीत आहे. मात्र जोपर्यंत कोणी येऊन माध्यमांशी संवाद साधत नाही तोपर्यंत या बैठकीमागचं खरं सत्य हे कळणं खरं तर कठीण आहे. प्रज्ञा,
अगदी. मात्र पुण्यावरती विशेष लक्ष हे अजित पवारांचं आहेच आणि असतंच, तर यावेळेला सुद्धा पुण्यावरचं हे लक्ष कायम असेल आपल्याला पाहायला मिळतंय. पालकमंत्री या नात्यानं त्यांचं लक्ष आहेच, मात्र आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सुद्धा त्यांचं जास्त लक्ष आहे. जुई, या अनुषंगानंच येत्या काळामध्ये कुठल्याही अडचणी आल्या तरी सुद्धा सरकार तत्पर तत्परतेनं आपल्याला मदत करतं हे पुणा पुणेकरांच्या मनात ठसावं या दृष्टीनं काही महत्त्वाची पावलं उचलली जातील असं वाटतंय का?
अगदीच.
नक्कीच, आणि प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई. आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिंदे फडणवीस यांचा दिल्ली दौरा आहे. मुख्यमंत्री शिंदे दोन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. शिंदे आज रात्री दिल्लीला रवाना होणार आहेत. मुख्यमंत्री नीती आयोगाच्या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीबाबत मुख्यमंत्री शिंदे भाजप ज्येष्ठ नेत्यांची भेट घेण्याचीही शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. हा महत्त्वाचा दौरा असणार आहे.
मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा असा हा महत्त्वाचा दौरा असणार आहे आणि त्यासाठी हे सर्वजण दिल्लीला जाणार असं कळतंय. शिंदे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचीही भेट घेणार असं कळतंय. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय अधिक माहिती या संदर्भात?
दोन दिवसाचा हा दौरा आहे आणि या दोन दिवसामध्ये बैठका असणार आहेत, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही दिल्लीमध्ये असणार आहेत याच वेळेस. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रात्रीच दिल्लीमध्ये दाखल होत आहेत आणि उद्या नीती आयोगाच्या बैठकीला ते उपस्थित राहतील आणि महाराष्ट्राला नीती आयोगातर्फे काय मिळतंय का आणि काय महत्वाची मागणी केली जाते का त्याकडे लक्ष असणार आहे. आणि त्याशिवाय भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची सुद्धा ते बैठक भेटी घेणार आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून कशा प्रकारे रणनीती असावी पुढे विधानसभाच्या निवडणुकीला जाताना यावर सुद्धा चर्चा होणार आहे. आणि त्याचबरोबर भाजपची सुद्धा भाजप राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची एक वेगळी बैठक आहे की जी भाजपच्या मुख्यालयामध्ये आहे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस सुद्धा सत्तावीस तारखेला रात्री इथे येणार असल्याची आपल्याला माहिती मिळते दिल्लीमध्ये आणि ते अगोदर भाजपच्या मीटिंगला हजर राहतील आणि त्यानंतर मग पुन्हा राजकीय मीटिंग ज्येष्ठ नेत्यांची बैठका असतील. त्यामुळं सूत्रांनी माहिती दिलेली की या दोघांची एक भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची एकत्रित सुद्धा बैठक होणार आहे आणि त्यामध्ये जागा वाटपाचे मुद्दे, त्याचबरोबर केंद्रातल्या जे काही योजना आहेत त्या राज्यामध्ये कशा राबवल्या गेलेल्या आहेत, फ्लॅगशिप प्रोग्राम आहेत, लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, यांचा किती परिणाम होतोय, राज्यातील सध्याची परिस्थिती आहे आणि कशा प्रकारे महाविकास आघाडीला तोंड दिलं जाईल आणि जागा वाटप किती असतील, त्याचा फॉर्म्युला काय असेल, या सर्वच मुद्द्यावर चर्चा या दोन दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राम. आणि आता बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आता मराठा आरक्षणावरून विरोधकांना सवाल केलाय. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण द्यायला पाहिजे की नाही? उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोलेंनी मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करावी असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारनं मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावायला वाट पाहू नये असंही जरांगेंनी म्हटलंय.
पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकेल, मी स्वतः ऐकेल. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.
आणि आता बातमी आहे पावसासंदर्भातली कोल्हापुरातून. कोल्हापुरात पावसानं चांगलाच जोर धरलाय. रात्रभर मुसळधार पाऊस सुरू आहे. काल पंचगंगेनं धोका पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील काही महत्त्वाचे मार्ग हे बंद झालेत. काही ठिकाणी पर्यायी वाहतूकही सुरू आहे. शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापुरात पुन्हा महापूर अशी स्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. नद्यांचं पाणी हे पात्राबाहेर पडलंय. राधानगरी धरणाचे स्वयंचलित सहा दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी ही चव्वेचाळीस पूर्णांक चार फुटांवर येऊन पोहोचली आहे. शहरातील काही भागांमध्ये पाणी येण्यास सुरुवातही झाली आहे. त्यामुळे अनेकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. गुराढोरांचं सुद्धा स्थलांतर करण्यात आलंय. त्यामुळे जिल्ह्यातली सध्याची पूरस्थिती ही अतिशय गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, काय सध्याचे अपडेट्स मिळत आहेत? एकीकडे राधानगरीचं पाणी सोडलंय, पंचगंगेची पातळी सुद्धा वाढतीये.
पावसानं जोर धरल्याचं पाहायला मिळते. राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा या तालुक्यांमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये जिल्ह्यात जवळपास पंचेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. त्यामुळं कोल्हापुरातली जर परिस्थिती पाहायची झाली तर पंचगंगा नदी जी आहे ती सध्या धोका पातळी ओलांडून महापुराच्या दिशेनं जात असल्याचं पाहायला मिळतंय. राधानगरी धरणाचे जवळपास पाच दरवाजे उघ सहा दरवाजे उघडलेले आहेत. आज सकाळी एक दरवाजा उघडलाय, त्यामुळे राधानगरी धरणातून हे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले काही मार्ग देखील बंद झालेले आहेत. कोल्हापूर ते गगनबावडा आणि रत्नागिरी हा मार्ग सगळ्यात महत्त्वाचा जो कोकणात जाणारा मार्ग आहे तो बंद झालेला आहे. वाहतुकीवर याचा सगळ्यात मोठा परिणाम दिसतोय. त्याचबरोबर शिक्षण व्यवस्थेवर सुद्धा परिणाम पाहायला मिळतोय. काल जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातल्या शाळा दोन दिवस बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे शाळेच्या मुलांचं या यामध्ये नुकसान पाहायला मिळते. विद्यापीठाच्या परीक्षा रद्द झाल्या रद्द झालेल्या आहेत. त्याचबरोबर इचलकरंजी, शिरोळ शिरोळ या भागात सुद्धा मुसळधार पाऊस आहे. या भागातल्या नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यास सुरुवात झालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. वळूयात सांगलीकडे, तिथे सुद्धा पूरस्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा आणि वारणा नदीला पूर आलाय. एकीकडे कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात पावसाची रिपरिप सुरू आहे, तर दुसरीकडे कोयना धरणातून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे होतीये. कृष्णा नदीची इशारा पातळी चाळीस तर धोक्याची पातळी ही पंचेचाळीस फुटांवर आहे. सध्या कृष्णा नदीची पातळी ही छत्तीस पूर्णांक दोन फुटांवर येऊन पोहोचली आहे. कर्नाळ रोड पूल हा पाण्याखाली गेलाय. पाण्याची पातळी वाढतीये. शेरी नाल्याच्या माध्यमातून आता कृष्णेचं पाणी शहरातल्या सखल भागात शिरू लागलं.